नमस्कार, Alka Recipe मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी बनवलं आहे सुरम्याचं कालवण आणि सुरमा फ्राय. चला मी मच्छी कशी बनवली तुम्हाला पुढे दाखवते. सर्वात आधी ही मच्छी कशी तळली ती तोडून तुम्हाला दाखवते. हे बघा. चला मग रेसिपी पुढे दाखवते. हे कालवण पण बनवले. सर्वात आधी मी मसाला टाकणार आहे त्याच्यामध्ये गरम मसाला, लाल तिखट, हळद आणि धनिया पावडर आणि मीठ आणि तांदळाचं दोन तीन चम्मच पीठ आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यावर थोडं पाणी टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यात मीठ टाकायचं राहिलेलं मीठ टाकलं. आता त्याच्यामध्ये अजून थोडं पाणी टाकून टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालेले आता इकडं मी पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि इथं ती मच्छी सुरमा धुवून घेतलेला आहे चांगला स्वच्छ पाण्याने आणि त्याच्यामध्ये डुबून थोडं थोडं तेलामध्ये फ्राय करायला टाकणार आहे. हे बघा, सगळे असे एक एक पीस करून त्याच्यामध्ये टाकून घेते. आता हे पलटी करायचे. आपल्याकडं पापड तळायचा चिमटा असतो ना, त्यानेच पलटी करायची, कारण की उलातणीने आपण पलटी करायला जाणार तर तेल आपल्या अंगावर उडणार, ते चिमटा बरा पडतो. आता ते चांगलं पलटी करून घेतलेले. आता मी वापस पलटी करून घेते. दोन्ही साईडने चांगलं शेकून घेतलेले. आता ही मच्छी झालेली आपली फ्राय. चला मग प्लेटीत काढून घेऊया ती एक एक. हे बघा, सगळ्या मच्छी मी असे तळून साईडला काढून घेतलेली आहे प्लेटीमध्ये.
आणि त्याच तेलामध्ये मी दुसरी मच्छी कालवण करायचे, त्यासाठी ती मच्छी पण अशीच फ्राय करून घ्यायची, थोडी कच्ची पक्की त्याच मसाल्यामध्ये डुबून. ही कडक नाही तळायची, थोडी सोकमट तळायची फक्त, उलटपुलट करून ती पलटी करून घेते मी. जास्ती कडक नाही होऊन द्यायची नाही मच्छी, कालवणासाठी पाहिजे तर. आता मी वापस पलटी करून घेतलेली आहे. आता मी प्लेट वाटीमध्ये काढून घेते. आता त्याच तेलामध्ये मी थोडी मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि दोन कांदे बारीक कापून घेतलेले चिरून ते टाकून घेते सगळं. आता या तेलामध्ये सगळं तळून घ्यायचं आहे आपल्याला. मी मच्छीचं तेल वापरलेलं आहे, यात तुम्ही कमी जास्त तेल करू शकता. आणि मिक्सरमध्ये मसाला बारीक करायचा, त्यासाठी मसाले घेतलेले दोन टमाटर, मोहरी, दालचिनी, खसखस, तीन लवंग, तीन मिरी, अद्रक, लसूण आणि बेडकी तीन मिर तीन का चार मिरच्या घेतलेल्या आहेत. आता आणि त्याच्यामध्ये मी कोथिंबीर घेतलेली आहे. आणि इकडं आपला कांदा लाल झालेला आहे, आपला मसाला पण करून झालेला आहे. आता मी त्याच्यामध्ये टाकून घेते तो मसाला मिक्सरमध्ये बारीक केलेला. आता हे मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं मसाल्याला तेल सुटायला पाहिजे आपलं. आणि मग त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं. सगळं तेल सुटल्यावर हे बघा तेल सुटलेलं आहे. तर वापस एकदा हलवून घेते आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घेतलं आहे, ते त्याच्यामध्ये टाकून घेते. ही केवी आपल्याला पातळ घट नाही करायची, मीडियम करायची, त्याच्यामुळं मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता हे मस्तपैकी उकळलेलं आहे. आता याच्यामध्ये मी थोडं धनिया पावडर, थोडा गरम मसाला, थोडीशी हळद थोडीशी लाल मिरची पावडर आणि थोडंसं मीठ पण टाकलेलं आहे मी. ते स्क्रिप्ट झालेलं आहे, ते दाखवलं नाही. आणि मस्तपैकी आता उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये मी एक एक बांगडा तळलेला तो त्याच्यामध्ये टाकून घेते. मग टाकून झालं की दोन तीन मिनटं आपल्याला अजून उकळून द्यायचं आहे उलटपुलट करून. मग आपली बांगड्याची कढी तयार झालेली आहे. आता मी त्याच्यावर उलटपुलट करून त्याच्यावर मी कोथिंबीर टाकून घेते. कोथिंबीर टाकायच्या आधी पहिलं तुम्हाला मी पिलटीमध्ये स काढून दाखवते आपली गेवी केवी कशी बनलेली आहे. लय पातळ पण नाही आणि लय घट पण नाही, लय छान झालेली आहे. तुम्ही ट्राय करून बघा ही रेसिपी, तुम्ही पुन्हा पुन्हा करता. हमेशा आपण खोबरं कांदा बिंदा लावून करतो, पण एकदा तुम्ही ही ट्राय करा रेसिपी माझी. आणि जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you, bye.